मायबापा हो मराठ्यांनो, खरंच तुमच्या ते नतमस्तक आहे. आणि तुम्ही तुमचं हे योगदान मी वायाला नाही जाणार. तुमचं योगदान हे ते एकजूट दाखवताना तुमच्या लेकराचं कल्याण करणार आहे. मी फक्त झुरतो तुमच्यासाठी. हा, फक्त मला बाहेर येता येत नाही सध्या, कार्यक्रमाला लग्नाला येत नाही, मला डॉक्टरने आराम करा सांगितलं, मला चालता येत नाही. मी एका जागेवर बसून तुमच्या लेकराचं कल्याण करेन मराठ्यांना. नाही जरी आलो तरी नाराज होत नाही. हा, ही विनंती आहे माझी तुम्हाला. पण मला या समाजाला आयुष्यात येते आणि देवेंद्र फडणवीस सांगतो, मी चॅलेंज म्हणून उभा आहे तुमच्या. बेमानी करू नका तुम्ही मराठ्यांशी, गद्दारी करू नका. त्यांना आरक्षण द्या, त्यांचा हक्कही देऊ, त्यांचे गॅजेट द्या. तुम्ही जर नाही दिला ना, मी चॅलेंज म्हणून उभा असणार आहे. मी मुंबईची तारीख आता डिक्लेअर करणार नाही, कारण उन्हाचा उकाडा आहे. तिथं हिट असते मुंबई, पण ते लोक माझ्यातर्फे त्या दिवशी डिक्लेअर करील, त्या दिवशी राज्य लॉक झालेलं असेल.
सहा जूनला सहा जूनला मराठा
दादा, एक शेवटचा प्रश्न. अं, नागपूर हिंसेनंतर आज देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा नागपूरला गेले होते. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या दरम्यान नाग- अं, नागपूरमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई करण्याचं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांनी दंगल घडवून आणली त्यांच्याकडून नाही ज्यांच्याकडून अं,
त्याचं काही खरं नाही, जाऊ तिकडे, ते तिथे जाऊ नका मला इथून पुढं. मी जसं छगन भुजबळचं विचारून देत नाही तुम्हाला, तसं इथून पुढं किती याच्यावर काही भरोसा नाही.
कुणावर?
हे देवेंद्र फडणवीस हे बेरजेस बाहेर सोडून देणार मी याला. खरंच याचे प्रश्न विचारायचे याचं काय करणार, ते जरी नुकसान भरपाई देईन म्हणला ना, ते देणार. मी सांगतो ना तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर.
नाही, आता जे नुकसान जे झालेलं आहे ते दंगा ज्यांनी केला त्यांच्याकडून वसूल केलं जाणार आहे आणि जर त्यांनी पैसे दिले नाही तर मग त्यांची प्रॉपर्टी जप्त केली जाणार असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
त्याच्या गाड्या जप्त केल्या कोर्टकडचे, त्याची प्रॉपर्टी जप्त केली. राहुल त्या सोलापूर प्रॉपर्टी जप्त केली सगळी तिची. त्याचा पाहुणे तो एक, अरे किती नीच विचाराचा माणूस असावा, किती नीच विचाराचा असावा ना की देवेंद्र फडणवीसकडे बाहेर गेलो बघितलं होता. त्याचं कारण सांगतो, संतोष देशमुखांची हत्या झाली, किती आरोपी धरले तो? शंभर दीडशे पेक्षा जास्त आरोपी होते. आरोपीला सांभाळणार आरोपी होत नाही का? आरोपीला लपून ठेवणारा आरोपी होत नाही का? तो का लपून ठेवला म्हणून? हे जर बंद केले असते ना शंभर दीडशे जण, तर राज्यात इथून पुढे आरोपीला कोणी सांभाळणार नाही. इथून पुढे लोक आरोपीला सांभाळून होते घरात आणि सांगणार बी नाहीत आमचे जर लपून ठेवलाय म्हणून. जसे ते वागले ना आरोपी बरोबर त्या टोळीतले, तसे इथून पुढे मराठी सुद्धा वागणार, हिंदू सुद्धा वागणार, सगळ्या जाती धर्मात लोक सुद्धा वागणार. ते बी आता आपण आपल्या आरोपीला लपून ठेवणार. हे सत्य आहे. तू लोकांचे आरोपी सोडून देतो, तो हे पाहुणे सोडून देतो आणि इकडे हे वसुली करत नाही, भरूनच देतो. याचं काय करणार? आमचे किस मागे म्हणलं होतं, एक माग नाही घेत, गॅजेट लावून म्हणलं नाही लावलं, सगळे सोयरीची अंमलबजावणी करीन म्हणले नाही केली. मराठा आणि कुणबी एक हे अध्यादेशकालीन नाही काढलं. शिंदे समितीला आता मुदतवाढ दिली, शिंदे समिती कामच करत नाही.
अधिकारी तालुक्या तालुक्यातले, जिल्ह्यात जिल्ह्यातले महसूलचे अधिकारी नोंदी शोधत नाही. आमचे सर्टिफिकेट दिले जात नाही कुणबीचे, व्हॅलिडिटी दिले जात नाही जाणून बुजून जातीवादी अधिकारी. मग आमच्या पुढे पर्याय काय राहतो माहितीये का? पुन्हा शक्ती मराठ्यांनी प्रचंड उठाव करून दाखवायचे आणि चॅलेंज म्हणून हिमालयासारखं पहाडासारखं पुन्हा सरकारच्या पुढे उभा राहायचं. लोळविणार पायाखाली जर सरकार लोळविलं नाही ना तर जात मराठी सांगणार नाही ध्यानात ठेवा. लोळविन यांना पायाखाली हा, सोडणार नाही. हा, इथं फडणवीस साहेब कोणाच्या नादी लागायचं माहितीये का? जे मॅनेज होत, जे फुटत, तुम्ही उठ म्हणले उठत, बस म्हणले बस. खानदानी असतं मराठ्याच्या अवलाद फुटत नसते, मॅनेज होत नसते, खाली बसत नसते, खाली बसणार तुम्हाला मराठ्यात जर दिला नाही. माझ्या नादी नाही लागायचं. पुन्हा सांगतो सरकारला पण, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री फडणवीसांना सुद्धा सांगतो, माझ्या नादी नाही लागायचं. माझ्या समाजाची दगा फटकन बेमानी जर केली, मी तुमच्या आनंदावर विरुद्धात टाकणार. सत्ताच मराठींनी दिली, ध्यानात ठेवायचं. मराठ्यांशिवाय सत्ताच येऊ शकत नाही. हेच मराठी तुम्हाला पायाखाली टाकणार. पुन्हा सत्ता असली तरी सत्तांतर चालण्यामुळे आम्ही असे किती काय असले येतात जात्या. मराठ्या पुढं सत्ता चॅलेंज नाही, मराठा सगळ्यांना चॅलेंज. तुम्ही ध्यानात ठेवा शब्द यो, तुम्ही जर आरक्षण नाही दिलं मला पाच भूल कमी नाही केली तिथून पुढं माझ्या नादी नाही लागायचं. मला आरक्षण पाहिजे. हा, सगळ्या भाजपातल्या मराठ्यांना, आमदाराला आणि मंत्र्याला सांगतो, हा एक गोष्ट खरी, फडणवीसांना म्हणा आमच्या आम्हाला वस्तू देऊन टाका, सगळ्या ठरलेल्या मागण्या, नऊ मागण्या आहेत आमच्या, त्या सगळ्या देऊन टाका. पुढे शब्द तोंडातून काढीत नाही फडणवीस साहेबाबद्दल. हे आमदार आणि मंत्र्यांना विशेष करून या सगळ्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, जेवढे भाजपाचे आमदार आणि मंत्री आहेत सरकारमधले, जेवढे त्यांच्या युतीचे आमदार आणि मंत्री आहेत, सगळ्यांना सांगतो, एक शब्द सुद्धा फडणवीसांना बोलत नाही. आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, माझ्या लेकरा बाळाचं मराठीचे कल्याण करा. एक शब्द बोलत नाही. पण जर दिलं नाही तर मला जातीपेक्षा मोठं कुणी नाही आणि माझ्या जातीला बी स्वतःच्या लेकरापेक्षा जातीपेक्षा मोठं कुणी नाही. सरकार फेकायला मोठं, सरकारला सुद्धा पुढे येणार मराठी पाया. हे चॅलेंज सांग. आणि माया नादी पुन्हा पुन्हा सांगतो, लागू नका. आमच्या मागण्याची अंमलबजावणी गोडीत करा. तुम्ही बिचाऱ्या धनगर बांधवांना फसवलं गोड गोड, म्हणून जरा फसू शकत नाही. बिचारे गप्प बसले, पण मी गप्प बसणारातला नाही. जातीला उंचीवरच नेऊन दाखवणार आहे. असा जातवान एखाद्या जिरवीन म्हणला ना, जिरवीतच असतो. आपला कचकाला अवघड आहे. ज्याच्या कोणी नादी लागत नाही त्याच्या मी नादी लागत असतो. लोक म्हणतात त्याच्या कोणी नादी लागत नाही. मी एकदा नादी लागलो की मी जिरवी. आणि मी इथून मागे सिद्ध केले, पुढे सिद्ध करायचं असलं तुम्ही फक्त आरक्षण देऊ नका, तुम्हाला कळत सरकार मोठं का मराठा. चलो धन्यवाद.